शाळेतच मुलींना विवस्त्र का केलं? शहापूरच्या शाळेत धक्कादायक प्रकार, विद्यार्थिनी आणि पालकांमध्ये संतापाची लाट.
हे वाईट कृत्य करणाऱ्यांच्या तुम्ही कानाखाली वाजवा.
महाराष्ट्राला पुन्हा एकदा लाज आणणारी ही घटना. शहापूरची इंग्रजी माध्यमाची शाळा, ही शाळा म्हणजे बिभत्सपणाचा कळस झालाय. नाव Damania English Medium School. शाळा जरी इंग्लिश मीडियम असली तरी यांनी केलेला प्रकार हा रानटी आहे. नक्की काय घडलं या शाळेत आणि विद्यार्थिनींसोबत हा संताप आणणारा प्रकार कुणी आणि का केलाय, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शहापूरमधल्या एका नामांकित दमानिया इंग्लिश मीडियम स्कूलमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला. त्या शाळेमधल्या जवळपास 5वी ते 10वीच्या 10 ते 12 विद्यार्थिनींना विवस्त्र करून त्यांची तपासणी केली गेली. हा एक गंभीर प्रकार समोर आलाय. मुळात झालं असं की शाळेच्या शौचालयामध्ये डाग आढळला, त्यामुळे मासिक पाळीच्या संशयावरून शाळेतील शिक्षक स्टाफने हा लाजीरवाणा प्रकार केलेला आहे. त्यामुळे हा प्रकार चांगलाच पेटलेला आहे आणि समाजामध्ये या प्रकाराचा तीव्र विरोध होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दमानिया इंग्लिश मीडियम स्कूलच्या शौचालयात एक डाग आढळून आला. त्याच्यानंतर शाळेतील शिक्षिका आणि प्रशासनातील इतर व्यक्तींनी मासिक पाळीच्या संशयावरून 5वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या 14 ते 15 वयोगटातल्या सगळ्या मुलींना शाळेतील एका खोलीत बोलवलं आणि त्यांना विवस्त्र करून त्यांची तपासणी केली. या सगळ्या प्रकारचा मुलींना मानसिक धक्का बसला आहे. इतकंच नाही तर प्रचंड घाबरल्या सुद्धा आहेत. मुळात ज्या वयात मुलींना मासिक पाळी काय असते याबद्दल सविस्तर माहिती देणे, त्यांना समजावणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्या वयात त्यांच्याशी असं गैरकृत्य करणं म्हणजे त्यांच्या मनावरती परिणाम केल्यासारखं आहे. साधारण वय वर्ष 15 पर्यंतच्या मुलींना या सगळ्या गोष्टींची काही कल्पना नसते, फक्त काहीशा मुलींना या गोष्टीची कल्पना असते. त्या वयात प्राथमिकदृष्ट्या आई आणि शाळेतील शिक्षिका यांच्याकडून त्यांना भविष्याचं सुखरूप मार्गदर्शन होत असतं असं समजलं जातं. मग शाळेतून शिक्षिकांच्याकडूनच असं कृत्य होणं म्हणजे खूप लांछनास्पद गोष्ट आहे. आणि ही घटना जेव्हा घडली त्यावेळेला सुद्धा त्या मुलींच्या मनावरती मात्र प्रचंड परिणाम झाला. त्यांनी तात्काळ ही घटना आणि ही माहिती जेव्हा विद्यार्थिनींनी आपल्या घरी सांगितली तेव्हा मात्र पालकांच्या डोकीत संतापाची लाट उसळली.
सगळ्या संतप्त पालकांनी तात्काळ शाळेकडे धाव घेतली आणि संपूर्ण शाळेच्या आवारात मोठा गोंधळ निर्माण झाला. मासिक पाळीसारख्या नैसर्गिक प्रक्रियेबद्दल मुलींना योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यांच्यावर असा मानसिक दबाव टाकणे आणि त्यांना विवस्त्र करणे हे अत्यंत खालच्या पातळीचे कृत्य आहे, असा एक पालकांच्याकडून देखील आरोप करण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर मुख्याध्यापिकेच्या सह या प्रकरणातील सामील असलेल्या सर्वांच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे.
तुम्ही त्यांच्या कानफडीत वाजवायला पाहिजे इथे आमच्या समोर. हे वाईट कृत्य करणाऱ्यांच्या तुम्ही कानाखाली वाजवले. आम्ही संयम ठेवलाय.
हा सगळा प्रकार पोलिसांना समजताच त्यांनी तात्काळ दमानिया इंग्लिश मीडियम स्कूलकडे धाव घेतली. त्यांनी शाळेमधील कर्मचाऱ्यांच्याकडून माहिती गोळा करण्यास सुरुवात केली.
त्यांनी काय सांगितलं?
आम्ही स्वतःहून काय केलं नाही. प्रिन्सिपल मॅम बोलले जाऊन चेक कर, त्या खोट्या बोलतात का काय, जाऊन चेक कर, केलं चेक.
किती मुलींना चेकअप केलं?
आता बरं होत्या 10-5 काय मुली, त्या चांगल्या जास्तीच्या होत्या. आणि आम्ही नव्हते, तिघी जणी होतो आम्ही.
कशा कारणास्तव चेकअप करणार?
तिघी जणी होतो आम्ही.
बाहेर टीचर्स होत्या ना, टीचरांनी दिलं ना तुम्हाला?
बाहेर टीचर होते.
शहापूरसारख्या शहरातील नामांकित शाळेत असा प्रकार उघडल्याने शिक्षण क्षेत्रातही मोठी खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा आणि मानसिक स्वास्थ्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ज्या वयात मुलींच्या मनावरती परिणाम होतात, कोणतीही गोष्ट त्यांच्या मनावरती सहज परिणाम करते, त्या वयात मुलींना समजावून घेण्याऐवजी त्या मुलींना असा मानसिक त्रास देणे, त्यांच्या मनावरती परिणाम करेल अशा गोष्टी, अशा कृती करणे आणि तेही शिक्षकांच्याकडून, अशा जर लज्जास्पद घटना घडत असतील तर शिक्षण व्यवस्थेवरील लोकांचा विश्वास कसा बसेल? या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रात सध्या खळबळ उडाली आहे. अशा मानसिकतेचे शिक्षक हे शाळांमध्ये असणे हे मात्र विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी धोकादायक असू शकतं. इतक्या खालच्या थराची पातळी कोण गाठतं आणि शिक्षकांच्याकडून अशी अपेक्षा कशी केली जाऊ शकते, असे एक ना एक अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. त्यांनी हे मुद्दाम केलं का? विद्यार्थ्यांना त्रास देण्याच्या हेतूने केलं का? की शिक्षकी पेशा त्यांना जास्त हवेत चढवत होता? आणि असेच शिक्षक जर इथल्या शाळांमध्ये असतील तर आपल्या राष्ट्राचे भविष्य खरंच सुखरूप हातात आहे का, असा प्रश्न सध्या महाराष्ट्रात गाजतोय. आता पोलिसांनी केलेली कारवाई अशा पद्धतीची आहे की पोक्सो अंतर्गत त्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सगळ्या शिक्षकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचं ठरतं त्यांना शिक्षा काय मिळेल.
आणि असे प्रकार जर इथल्या समाजात घडत असतील तर ते कधीपर्यंत असेच घडणार आणि सरकार याबद्दल कधी आवाज उठवणार? या संपूर्ण प्रकाराबद्दल आज विधानसभेतही हा प्रश्न मांडला गेला. चित्रा वाघ यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करत या संपूर्ण प्रकाराचा विरोध देखील केला आहे.
शहापूरच्या दमानिया इंग्लिश स्कूल शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं 14 ते 15 वयोगटातील तब्बल 12 विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे.
स्वच्छतागृहामध्ये ब्लड सापडलं म्हणजे रक्त सांडलेलं होतं, म्हणून तिथल्या मुख्याध्यापकांनी तिथल्या कर्मचारींना सगळ्या मुलींचे कपडे काढून कोणाला पाळी आहे हे त्यांना खात्री करायची होती. हा प्रकार अत्यंत निषेधार्थ लाजीरवाणा आहे. आपण एका शाळेमध्ये मुख्याध्यापक आहात, शिक्षक आहात आणि मी म्हणते त्या स्वच्छतागृहामध्ये ब्लड म्हणजे रक्त सांडलं असेल तर स्वच्छतागृहातल्या कर्मचाऱ्यांना साफ करायला लावायचं, मुलींना समोर जाऊन सांगायचं की जिला कुणाला कुणाला बाळांनो पिरियड असेल तिने स्वतःची ही काळजी घ्यावी, अशा अशा पद्धतीने हे झालं होतं. हे मुलींना हे शिकवण्यासाठी हा एक उत्तम मार्ग होता, परंतु मुख्याध्यापिकांनी डायरेक्ट त्या 5वी ते 9वीतल्या ज्या काही मुली आहेत त्यांचे कपडे काढून तिला पाळी आली आहे का नाही हे बघणं हे कुठल्या शिक्षकाच्या आचरणामध्ये शोभतं. त्याच्यामुळे त्या महिलेवर गुन्हा तर दाखल झाला हाच तिथल्या पालकांमुळे त्या मुख्याध्यापकाला निलंबित करणं गरजेचं आहे.
काल शहापूर येथील RS Damania स्कूलमध्ये स्वच्छतागृहांमध्ये मासिक पाळीचं रक्त आढळल्याने मुख्याध्यापिका यांनी महिला सफाईदार यांच्या माध्यमातून मुलींची आक्षेपार्ह अशी शारीरिक तपासणी केली. यामध्ये वयात येत असताना, मासिक पाळी येत असताना मुलींमध्ये अनेक शारीरिक मानसिक बदल होत असतात. या बदलांना सामोरं जात असताना अतिशय संवेदनशील अशी मानसिक अवस्था या वयामध्ये असते. खरं तर हे प्रकरण अतिशय व्यवस्थित आणि संवेदनशीलरित्या हाताळणं गरजेचं असताना अशा पद्धतीने मुलींना शारीरिक तपासणीला सामोरं जाणं हे अतिशय निंदनीय आणि संतापजनक आहे. यामध्ये मुख्याध्यापिका, महिला सफाईदार विश्वस्त यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेलाच आहे. यामध्ये मुख्याध्यापिका व महिला सफाईदार यांना अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विश्वस्त व इतर 4 महिला शिक्षिका यांची देखील आज चौकशी सुरू आहे. यामध्ये राज्य महिला आयोग यांनी संबंधित विभागाला केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर शिक्षण उपसंचालक यांनी देखील जो काही कारवाई केली असेल ती कारवाई व त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना या राज्य महिला आयोगाच्या वतीनं देण्यात आलेल्या आहे.